जुन्या वादातून शहरातील बुंदेलपुरात तलवारबाजी करत तिघावर शस्त्रास्त्र हल्ला करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर नातेवाईकांनी मोठा जमाव निर्माण केला होता. जुन्या भांडणाची कुरापत काढून बीड शहरातील बुंदेलपुरा येथील एका धार्मिक स्थळामध्ये पाच ते सात जणांच्या टोळक्याने तीन व्यक्तीवर शस्त्रास्त्र हल्ला केल्याची घटना घडली आहे. सदर घटना आज मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास बुंदेलपुरा भागात घडली आहे. पवित्र धार्मिक स्थळात ही घटना घडल्यामुळे समाज माध्यमातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. तात्काळ घटनास्थळी माहिती होताच पोलिसांनी धाव घेतली आणि जखमींना तात्काळ जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. दोन गटामध्ये झालेला हा वाद आहे. या तीनपैकी दोघांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याचे देखील सांगण्यात आले आहे. शहरातील नागरिकांनी तात्काळ जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन सदर घटनेचा निषेध करत आरोपीला तात्काळ अटक करावी अशी मागणी नागरिकांनी करत पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर मोठा जमाव निर्माण केला होता. शहरात दिवसाढवळ्या धार्मिक स्थळात झालेल्या हल्ल्यामुळे बीड शहरामध्ये खळबळ उडाली आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर नागरिकांनी मोठा जमाव निर्माण केला.